धबधब्यात सहा जण बुडाले. हडपसरच्या सय्यदनगर येथील एकाच कुटुंबातील 10 जण भुशी धरण परिसरातील धबधब्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची धक्कादायक घटना रविवारी दुपारी 12:30च्या सुमारास घडली. यापैकी पाच जणांना बाहेर पडता आल्याने ते बचावले. मात्र चार लहान मुलांसह एक महिला वाहून गेली. त्यापैकी तिघांचे मृतदेह बचाव पथकाने शोधले, तर दोघे बेपत्ता होते. दरम्यान ताम्हिणी येथे धबधब्यात पुण्यातलाच एक तरुण वाहून गेला. 24 तासात दोन घटनांत एकूण 11 जण वाहून गेले. त्यामध्ये पाच जण वाचले, तर तिघांचे मृतदेह अजून सापडले असून तिघे बेपत्ता आहेत. नूर शाहिस्ता अन्सारी 35 वर्ष, अमिना अदिल अन्सारी 13 वर्ष, मारिया अन्सारी 7, हुमेदा अन्सारी 6 आणि अदनान अन्सारी 4 अशी भुशी धरणाच्या मागील बाजूस असलेल्या धबधब्याच्या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेल्यांची नावे आहेत. यामध्ये मारिया आणि अदनान अद्याप बेपत्ता असून उर्वरित तिघांचे मृतदेह सापडले आहेत. सय्यदनगर येथील अन्सारी परिसरातील 15 ते 16 जण रविवारच्या सुट्टीचे औचित्य साधून लोणावळ्यात वर्षाविहारासाठी सकाळी आले होते. ते सर्वजण 12च्या सुमारास लोणावळ्यातील भुशी धरणाच्या मागील बाजूच्या धबधब्याकडे गेले होते. या ठिकाणी मोठे धबधबे असून त्यांचा संगम धरणाच्या पाणलोट क्षेत्रात होतो. अचानक पाणी वाढल्याने दुर्घटना घडली. अन्सारी कुटुंबीय एका धबधब्याच्या पाण्यात भिजण्याचा आनंद लुटत होते. त्यावेळी मुसळधार पाऊस पडला. त्यामुळे पाण्याची पातळी वाढत गेली आणि काही कळण्यापूर्वीच पाण्याचा मोठा प्रवाह आला आणि सर्वजण अडकले. पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेले त्यापैकी एक मुलगी आणि एक पुरुष वाचले.